राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Chhatrapati sambhaji maharaj काल विशाळगडावरती गेले होते. विशाळगडावरचं अतिक्रमण हटवण्यासाठी ते आंदोलन करत होते आणि दुर्दैवाने म्हणा किंवा सुदैवाने म्हणा, छत्रपती sambhaji maharaj हे पण विशाळगडावरती पोहोचण्या अगोदरच तिथे काही हिंदुत्ववादी संघटनांकडून किंवा आपल्या शिवरायांच्या मावळ्यांकडून दगडफेक झाली मोठ्या प्रमाणात. तिथं दंगल टाईप आपण म्हणू शकतो. दंगल तर आपल्या रक्तात नाही करणार आहे, दंगल होऊ शकत नाही. तिथं थोडीफार तोडफोड झाली असं म्हणू शकतो आपण, पण ती छत्रपती sambhaji raje तिथं पोहोचायच्या अगोदर झाली. त्याच्यानंतर छत्रपती sambhaji maharaj तिथं जाऊन तिथल्या मावळ्यांना त्यांनी संबोधन केलं, सगळ्यांना शांत राहण्याचे आवाहन केलं. एवढं सगळं झाल्यानंतर पोलीस प्रशासन जागं झालं. छत्रपती sambhaji raje आणि 500 मावळ्यांवरती गुन्हे दाखल केले. 500 मावळ्यांवरती गुन्हे दाखल केले. छत्रपती संभाजी महाराजांवरती गुन्हा दाखल केलाय आणि छत्रपती संभाजी महाराजांवरती गुन्हा ह्यासाठी दाखल केलाय की जमाव जमवल्याबद्दल, सरकारी कामात अडथळे निर्माण केल्याबद्दल आणि बंदी कायदा तोडल्यामुळं, म्हणजे तिथं 140चा कलम चालू होता, तर ते असून देखील तिथं छत्रपती संभाजी महाराजांनी बऱ्याच प्रमाणात लोकं जमवली, जमावबंदी कायदा तोडल्यामुळं अशा प्रकारचे बरेच टोटल 10 कलमं ॲड केलेत आणि महाराजांवरती गुन्हा दाखल केला आहे. काल स्वतः छत्रपती sambhaji maharaj हे विशाळगड आपल्या शाहूनगर पोलीस स्टेशनला गेले होते, मला अटक करा म्हणून, जर माझ्यावर गुन्हा दाखल केला असेल. त्यांचं एकच म्हणणं होतं की माझ्या कार्यकर्त्यांवरती किंवा माझ्या मावळ्यांवरती गुन्हे दाखल करू नका, त्यांची या प्रकरणामध्ये काही चूक नाही आहे. जर तुम्हाला गुन्हे दाखल करायचे असतील तर ते माझ्यावरती करा. आणि हे आत्ताच नाही, ते विशाळगडावरती जाण्या अगोदर तरी देखील त्यांनी सांगितलं होतं की शिवरायांच्या मावळ्यांवरती गुन्हे दाखल करायच्या आधी तुम्हाला माझ्यावरती गुन्हे दाखल करावे लागतील. आणि छत्रपती संभाजी महाराजांवरती गुन्हा दाखल झाला. विषय हा आहे मित्रांनो की छत्रपती संभाजी महाराजांना विशाळगडाच्या अतिक्रमण हटवण्यासाठी आंदोलन करावं लागतं. यासाठी दुर्दैवाची आणि दुर्भाग्य गोष्ट महाराष्ट्राने कधी बघायला मिळेल असं वाटलं नव्हतं, परंतु या अपंग सरकारने म्हणू आपण, कमकुवत सरकार आहे असं म्हणूया, ह्या सरकारनी किंवा कुठली आत्तापर्यंत सरकारने, आत्तापर्यंत विशाळगडाचा मुद्दा काय आजचा नाही आहे, आजपर्यंत महाराष्ट्रात 340 गड किल्ले आहेत, 340 गड किल्ल्यांवरती अतिक्रमण झालेले आहे. कुठला गड किल्ला एक, कुठला एक गड असा आहे, किल्ला असा आहे की तिथं अतिक्रमण नाही आहे. तर आत्तापर्यंतच्या सगळ्या सरकारचं हे फेल्युअर आहे. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे यांच्या रक्तानी रक्त सांडून त्या गड किल्ल्यांचं सर्व संरक्षण झालं होतं, त्यांनी ही सगळी गड किल्ले जपले होते आणि आपल्याला स्वतंत्र आझाद दिली होती 1600च्या काळामध्ये. त्याच गड किल्ल्यांवरती आज हे इतर लोक येऊन अतिक्रमण करतात.
खरं तर यार लाजा वाटण्यासारख्या गोष्टी आहेत त्या सगळ्या. आणि त्या सगळ्या गोष्टी हटवण्यासाठी जेव्हा छत्रपती शिवरायांचे वंशज बाहेर पडतात तर तुम्ही छत्रपती शिवरायांच्या वंशजावरती गुन्हा दाखल करत असाल तर ते गुन्हा किंवा तो गुन्हा छत्रपती शिवरायांच्या वंशजावर नाही, तो गुन्हा तुम्ही छत्रपतींवरती दाखल केलात असं तर थोडक्यात ग्राह्य धरलं पाहिजे. कारण छत्रपती शिवरायांच्या वंशजांना ह्या सगळ्या गोष्टींसाठी गुन्हे आंदोलनं करावं लागतील ही वेळच निर्माण होऊ दिली सरकारने, तर ह्याच्यामुळे सरकारवर देखील हा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि हा एकच गुन्हा दाखल नाही झाला पाहिजे, आत्तापर्यंतचे जेवढ्या गडकिल्ल्यांवरती अतिक्रमण झालेले आहेत ह्या सगळ्या गडकिल्ल्यांच्या मार्फत आणि सर्व मावळ्यांच्या मार्फत सरकारवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कारण छत्रपती शिवरायांच्या वंशजांवरती गुन्हे दाखल करताय याचा अर्थ तुम्ही छत्रपतींवरती गुन्हे दाखल केल्यासारखं आहे. तुम्ही आतापर्यंत काय झोपा काढत होता का छत्रपती शिवरायांना ज्या वेळेला आंदोलनाची गोष्ट करावी लागते? आणि ही काय तुम्हाला आज सांगितले का? तुम्हाला उदय सामंत होते, उदय सामंतला पाठीमागच्या वेळेला मावळ्यांनी सांगितलं की vishalgad मुक्त करा म्हणून. अहो एक विशाळगडाचा मुद्दा सोडा, आता विशाळगड आता काय झालं माहिती आहे का, चुकून हातोडा पडला, छत्रपती शिवरायांच्या वंशजावरती गुन्हे दाखल झाले, मावळ्यांवरती गुन्हे दाखल झाले. आता फक्त विशाळगडाचा मुद्दा राहिला नाही, आता महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढे काही गडकिल्ले आहेत, जेवढ्या गडकिल्ल्यांवरती अतिक्रमण झालेले, हा सगळ्या गडकिल्ल्यांचा मुद्दा विषय बाहेर निघाला. आणि हा फक्त विशाळगडाचा मुद्दा न राहता छत्रपती शिवरायांचे जेवढे गडकिल्ले आहेत आणि जिथे जिथे अतिक्रमण झाले ह्या सगळे अतिक्रमण हटवल्याशिवाय छत्रपती शिवरायांचे वंशज आणि छत्रपती शिवरायांचे मावळे हे शांत बसणार नाहीत, एवढं नक्की. तुमची मत आणि प्रतिक्रिया काय आहे? छत्रपती शिवरायांवरती गुन्हा, छत्रपती शिवरायांच्या वंशजांवरती गुन्हा दाखल करणं हे कितपत योग्य आहे? कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.